नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कुलदीप काटकर, ॲडव्हान्स पेस्टिसाइडमध्ये एरिया मार्केटिंग मॅनेजर म्हणून सोलापूर आणि सांगली विभागाचं काम करतो. तर आज आपण इथं जत तालुक्यामध्ये जत ह्याच गावामध्ये बाळासो माळी यांच्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आज ह्या बागेचे जवळपास पंचवीस दिवस झालेले आहेत गोडी छाटणी करून. तर इथं घडांची जी संख्या आणि घडांची जी काही सध्याची अवस्था ही बघता ह्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे. ही मेहनत घेताना त्यांनी कोणत्या उत्पादनाचा वापर केला घड चांगले सुदृढ आणि चांगले मजबूत जोमदार निघण्यासाठी, आज त्याची माहिती घेऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोहित भुसे, ॲडव्हान्स पेस्टिसाइडचा प्रतिनिधी. आपण जतमध्ये बाळासाहेब माळी यांच्या प्लॉटवरती आलेलो होतो. त्यांना आपण Neo Potash आणि AgroStrong हे प्रोडक्ट आपण पंधराव्या दिवशी त्यांना वापरायला सांगितले होते. त्यांच्याकडून त्याचे फायदे जाणून घेऊया. नमस्कार, आपले नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. बाळासाहेब बिसलाप्पा माळी,
आपला मोबाईल नंबर.
नव्वद एकवीस सदुसष्ट सतरा अडुसष्ट.
आपण कितव्या दिवशी Neo Potash आणि ॲग्रोस्ट्रॉंगचा स्प्रे घेतला?
ही सर मी पंधराव्या दिवशी ह्याची फवारणी करून घेतलो. कसं झालं होतं की पहिल्यांदा घडाला एकदम म्हणजे नाजूक हे होतं, म्हणजे घड असा दिसायला असा एकदम लहानसा होता.
लहान
हा, मग असं झालं की आम्हाला असं कळालं की हे वापरल्यानंतर म्हणजे घडाची साईज तुमची जरा बऱ्यापैकी येईल.
चांग
मग आम्ही काय केलो, हे पोटॅश आणि अग्रो स्ट्रॉंग हे फवारणी केल्यानंतर एक चार ते पाच दिवसांनी घडामध्ये सुधारणा आमच्या दिसली.
AgroStrong म्हणजे गट गट ठोसार झाले, पाकळीमधील अंतर वगैरे वाढले.
हा, घड पाकळीमध्ये अंतर वाढला. त्याच्यामुळं मला माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने घडाची जर कमजोरता जरी वाटली तरी ही पंधरा दिवसांनी हे वापरावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण का तर आता मालाची कंडिशन अशी झाली आहे की प्रत्येक शेतकऱ्यांना माला मालच पडेना झालाय आणि त्यात नाही पडताना हा कमजोर पडल्यामुळं प्रत्येक शेतकरी चिंतेत आहे. त्याच्यामुळं प्रत्येक घडाची वाढ आणि चांगल्या प्रकारचं हे करण्यासाठी हे अग्रो.
आपण शेतकऱ्यांना सांगू शकता आपण हे काय कोणत्या प्रमाणामध्ये औषध वापरलेलं?
हो सर, हे शहाण्णव ग्राम आणि ते ते दोन मिलियन वापरलेलं आहे आपण.
दोन मिलियन.
दोन दोन मिलियन वापरल्यानंतर त्याची फवारणी केल्यानंतर हे मला घडामध्ये थोडं म्हणजे चांगल्या प्रकारचं मला जरा हे झालेलं आहे, त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे आला. आणि ते तुम्ही पाहू शकताय सर, हे घडाची साईज बघा, हे बघा, हे बघा. कारण का तर हा ह्या घडात एकदम बारीकसा निर्जीवपणा होता.
गड बाळीवर गेला नाही कुठला ना, गड गड जिरला पण नाही कुठं.
घड घड बाळीवर गेला नाही, काही नाही झाले, घड जिरलेले तसला काय प्रकार झाला नाही. जेवढा बारीक होता तो सुद्धा गाडीला आलेला आहे.
आता तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता आता?
त्याच्यामुळं बाकी शेतकऱ्यांना मी एवढं सांगू शकतोय की ह्या काळात म्हणजे मालाची संख्या खूप कमी असल्या कारणानं आणि हाय तो माल कसा बचावायचा ह्यासाठी आम्ही ही फवारणी तुम्ही पंधरा दिवसांत करावी अशी आमची अपेक्षा आहे.
कोणती फवारणी केली पाहिजे?
हे Neo Potash आणि AgroStrong ही फवारणी करून घ्यावी असं मला प्रत्येक शेतकऱ्यांना सांगायचं आहे. कारण का तर ह्या परिस्थितीत वाचायचं आणि जर हे जर करायचं असतं तर हे एक फवारणी करून घ्यावी. कारण का तर हा तर रिझल्ट हा माझ्या तर आता सध्या तुम्ही पाहू शकताय. हे.